आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे आमच्या पक्षाने प्रस्ताव दिलेला आहे. लोकसभेच्या कमीत कमी तीन जागा आमच्या पक्षाला मिळाव्यात अशा प्रकारची विनंती आम्ही आमच्या शिवसेना पी आर पीचे आघाडीचे नेते एकनाथजी शिंदे यांच्याकडे केलेली आहे. त्यामध्ये एक अमरावती आहे, रामटेक आहे, लातूर आहे, अशा तीन जागांची मागणी आम्ही केलेली आहे.
भाजपने त्यांना तीन जागा देतो म्हटलं, तुम्ही तीन जागा मागता, कसं काय?
कसं काय शक्य होईल?
जर तसं शक्य झालं नाही, तुमची काय भूमिका असेल?
नंतर पक्ष विचार करेल. आमच्या पक्षाची आता एकोणतीस तारखेला पुण्या नाशिकमध्ये आमच्या पक्षाच्या हाय पॉवर कमिटीची मिटिंग आहे आणि त्या हाय पॉवर कमिटीच्या मिटिंगमध्ये त्याचा निर्णय होईल काय करायचं ते.
आता तुम्ही सांगताना सांगितलं की राज्यात अनेक ठिकाणी अशा घटना ज्या आहेत त्या होत आहे, वारंवार होत आहे, जाती जाणीवपूर्वक होत आहे. तुम्ही सरकारसोबत सत्तेत आहात,
बघा, एक मिनिट तुम्ही लक्षात घ्या, सरकार कोणाचंही असलं, याचं असू द्या त्याचं असू द्या, अन्याय अत्याचार या देशातील दलितांच्या पाचवीला पोचलेला आहे. आमचा संघर्ष सुरू आहे ना, आम्ही संघर्ष सुरू आहे ना.
हा कधीपर्यंत दूर होणार आहे?
सरकार आमच्या काँग्रेससोबत आम्ही आघाडी होती तेव्हा संघर्ष केला ना, खैरलांजीच्या प्रश्नावर आम्ही होतो ना, आमदार होतो मी काँग्रेस आघाडीमध्ये, राजीनामा दिला मी आपल्या आमदारकीचा. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न आहे तो की सरकार कोणाचे असलं तरी सरकारने शासन प्रशासनावर अशा प्रकारे कठोर अशा प्रकारचं नियंत्रण ठेवून हे एक प्रकार घडणार नाहीत याची दक्ष आता तुम्ही नांदेडला झालं, भिवंडीला झालं, पांढरीला झालं, हे अनेक प्रकारचे होत आहे. तर आमचं सरकारला हेच सांगणं आहे की तुम्ही, आम्ही तुमच्यासोबत आहोत, याचा अर्थ अत्याचार सरकारच नाही आहोत आम्ही. अत्याचारापासून हा समाज कसा मुक्त होईल, जे दहशत आणि भीती निर्माण झालेली आहे जातीवादापासून, तो कसा दूर करता येईल हा प्रयत्न सरकारने की आमचा सतत पाठपुरावा सुरूच आहे. सरकार कोणाचे असलं तरी अन्याय अत्याचाराचा संघर्ष करणं हे आंबेडकरवादाचं ब्रीद आहे. सरकार कोणाचं असू दे, संघर्ष थांबत नाही आमचा. नाही, आता काय झालं आता, हां बरं झालं, फार चांगला प्रश्न विचारला. काल कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सर्व प्रशासन गावामध्ये गेलं, पांढरी गावात गेलं, ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये एक मताने ठराव पास केला की कोणत्याही थोर पुरुषाचं नाव कमानीला देतात, कमानी उभारण्यात जाऊ नये गावामध्ये. आलं पेपरमध्ये चालू, आज वाचलं नाही पेपर. ग्रामसभेने ठराव घेतला की गावामध्ये कोणत्याही महापुरुषाच्या नावाचा प्रवेशद्वार होता कामा नये. असं होऊ शकते का? उद्या ग्रामसभेने ठराव घेतला की आमच्या गावामध्ये कोणताही बौद्ध नको, दलित नको, सरकार काय करणार आहे?
ही जातीच्या नावाखाली अशा प्रकारे जर तुम्ही याला चालना देणार असाल आणि प्रशासन जर याला बळी पडणार असेल तर मग न्याय मागायचा कुठे? पावसाने झोडपलं, राजांनी मारलं तर दाद मागायची कुणाकडे? हा जो अशा प्रकारचा प्रश्न आम्ही आम्ही तेच म्हणालो होतो. नामांतराच्या वेळेस आम्ही दिल्लीमध्ये मोर्चा घेऊन गेलो होतो इंदिराजी प्रधानमंत्री असताना, तेव्हा हाच मुद्दा उपस्थित झाला होता इंदिराजी चर्चा करताना. आता आमचा तो सी ए कायदा आला ना, सिटिझनशिप ॲक्टचा कायदा आला. आजूबाजूच्या देशामध्ये जे अल्पसंख्याक समाज आहेत प्रताडित होत आहेत त्यांना आपल्या देशामध्ये नागरिकत्व द्यायचं आणि देशातील दलितांना प्रताडित केलं त्याचं काय करायचं, त्यांनी कुठे जायचं, कोणत्या देशात जायचं? शेकडो वर्षापासून या देशातील दलितांना प्रताडित केलं जातं, अमानुष वागणूक दिली जाते, अत्याचार केले, अन्याय केले जातात, पांढरीसारखा प्रकार घडतो. देशातील दलितांना कुठे जायचं मग? विदेशातील प्रताडित आमच्या विविध अल्पसंख्याक समुदायाच्या लोकांना देशात नागरिकत्व द्यायचं आणि देशातले नागरिक ते पदोपदी प्रताडित केले जात आहेत, अत्याचाराचे लक्ष आणि भक्ष होतात, त्यांनी कुठे जायचं मग? हा प्रश्न जेव्हा प्राध्यापक कवाडे विचारतो त्याचं काय उत्तर आहे सरकारला? त्याच्यामुळे हा जो ठराव त्यांनी एकमताने केला गावामध्ये, हे प्रकरणामध्ये अनेक अशा प्रकारचे फेसबुक काय म्हणतात ते Social मीडियावर अनेक प्रकारची टाकण्यात आली. त्यांनी देखील अशा प्रकारच्या फेसबुकमध्ये जे आलं असेल का जे व्हायरल झालं असेल त्याच्यावर विश्वास ठेवतो. आम्ही संपूर्ण अमरावती आता व्यवस्था होऊन अमरावती शांत आहे बरं,
हम्म.
आपल्याला माहीत अमरावती कसं आहे ते. इथे मागे गोळीबार झाला, एक आमचा कार्यकर्ता मृत्युमुखी पडला, शहीद झाला इथे त्यावेळेस. हां, वानखेडे नावाचं
वानखडे ठरलं.
खैरलांजी.
खैरलांजी प्रकरणात बाबासाहेबाच्या नावाला विरोध केला आणि जातीवादी शक्ती विरोध केला ना, मग त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे ना. ती केवळ कागदोपत्री कारवाई न होता प्रत्यक्ष ज्यांनी विरोध केला त्यांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आमच्या पक्षाची मागणी आहे. संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. आता आम्ही <clears throat> सन्मान्य रेड्डी साहेब आमचे सिटी पोलीस कमिशनर त्यांना भेटून आलो. आता नंतर आम्ही डी एस पी साहेबांना भेटणार आहोत. तर यामध्ये कोणते राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक ह्या प्रकार घडवण्यात आला का, हा एक महत्त्वाचा भाग, या दृष्टीने तपास करायला सांगितला मी.
ज्यांनी हा उपद्रव औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालयात घडवून आणला,
अमरावती.
अमरावतीच्या विभागीय आयुक्त अमरावतीलाच आहे ना, त्यामागे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध करणाऱ्या मंडळीचा हात नाही ना आंदोलन बदनाम करण्यासाठी, याही दृष्टिकोन तपास करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यांचा कुठे संबंध नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्यांना आरोप करू नका, ही आम्ही मागणी कलेक्टर साहेबांकडे केली, सी पी साहेबांकडे आम्ही केलेली आहे. त्यांनी आश्वस्त केलं आहे, त्यांनी असं काही आम्ही करणार नाही. ही एकंदर परिस्थिती म्हणजे ज्याने मी आम्ही वायू प्रदूषण म्हणतो, साऊंड प्रदूषण म्हणतो. तुम्हाला माहीत असेल आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुका आहे. मिरज तालुक्यामध्ये एक गाव आहे, त्या गावाचं नाव आहे, हाच प्रकार झाला. तिथेही त्या गावामध्ये एक नावाचं गाव आहे बेडग, गाजलं आहे, पूर्ण Maharashtra प्रकरण गाजलेलं आहे. त्या गावामध्ये देखील अशाच प्रकारे मोठं गाव आहे, याच्यापेक्षा मोठं गाव आहे आणि मोठमोठ्या राजकीय नेत्यांची सासूरवाडी आहे ते गाव. म्हणजे ते समाज परिवर्तनाच्या गोष्टी बोलतात, मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात, फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज नाव घेऊन चा विचार आम्ही चालू, त्या लोकांचं त्या नातेवाईकांचं गाव आहे. बेडग गावाच्या ग्रामपंचायतीने गावातील आंबेडकरी जनतेच्या मागणीला मंजुरी देऊन गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार हे ठराव केला. आंबेडकरच्या स्वतःच्या खर्चातून ते गेट उभं केलं. नंतर मात्र गावातील काही लोकांनी विरोध करून बुलडोझरवर ते गेट तोडून टाकलं. आता मला सांगा, असं का होतं? शिव ऐकून घ्या तुम्ही, ते सरकार विकारनंतर बघू आपण काय ते.
सरकारसोबत तुम्ही आहात.
तर ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करणं म्हणजे या देशाच्या लोकशाहीचा अपमान, या देशातील सर्व धर्म समभाव हे जे आमचं मूलतत्व आम्ही स्वीकारलेलं आहे त्याचा हा एक प्रकारचा अपमान आहे. ही अशी मानसिकता जी आहे ती मानसिकता बदलण्याचा सत्ता परिवर्तन आपण नेहमी करतो, सत्ता परिवर्तन गोष्टी बोलतो, पण सत्तेच्या माध्यमातून मानसिक परिवर्तन, समाज परिवर्तनाचं जर कामं जर करण्यात आली तर ही मानसिकता हळूहळू कमी होईल आणि एक चांगलं वातावरण आपल्या राज्यात आणि देशात निर्माण होईल अशी मला विश्वास वाटतो. हा हा एकच प्रकार नाही आहे, बेडगला तसंच झालं. शेवटी बेडगचे लोक निघालेत पदयात्रा करत मुंबईला, मंत्रालयावर मोर्चा घेऊन पदयात्रा, लाँग मार्च काढला त्यांनी बेडगपासून, मिरजपासून तो सांगलीला पोहोचल्यावर त्यांना अडवण्यात आलं, मग समाधान शोधण्यात आलं, मग त्यांना परत पाठवण्यात आलं.
हे बाबासाहेबांच्या नावाबद्दल असं का घडतं, हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ही जातीय मानसिकता ज्याला आपण म्हणतो, ही जातीय मानसिकता कमी कशी करता येईल आणि सामाजिक सामंजस्य कसं येईल हा प्रयत्न प्रशासनाने केला पाहिजे की नाही, सरकारने केला पाहिजे की नाही, तो होताना दिसत नाही. हे प्रकार वाढत चालला. नांदेडमध्ये काल परवा मी भिवंडीला जाऊन आलो. भिवंडीमध्ये एक सोळा वर्षाचा अकरावी शिकणारा एक विद्यार्थी बौद्ध समाजाचा संकेत भोसले याला ठार करण्यात आलं, हत्या करण्यात आली. आपल्या दर्यापूर कुरणखेड गाव आहे ना, कुरणखेड झेंड्याचं प्रकरण झालं.
हं.
हे असे प्रकार आपले कमीत कमी शिव, फुले, शाहू, डॉक्टर आंबेडकरांचा वैचारिक वारसा घेऊन चालल्याची भाषा जो आमचं सरकार बोलते त्या राज्यात होता कामा नये ना. प्रतिबंध कसा घालता प्रयत्न झाला पाहिजे ना. तर सामाजिक प्रदूषण निर्माण करण्याचं जी मंडळी अशा प्रकारचं काम करते त्यांच्यावर कठोर अशा प्रकारची कारवाई सरकारने करण्याचं धोरण अवलंबलं पाहिजे, त्याशिवाय होणार नाही. कठोर अत्याचार करणाऱ्या मंडळीचं काहीच वाकड होत नाही अशी भूमिका झालेली आहे, अशी भावना झालेली आहे. त्यामुळे अशा प्रकारची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याच्यावर ठोस कारवाई करून कठोर प्रतिबंधक उपाययोजना करून सरकारने कारवाई करणं आवश्यक आहे, अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे. <clears throat> ग्रामपंचायती केलेला ठराव, ग्रामसभेने केलेला ठराव, त्यानुसार गावातील दलित बौद्धांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार उभारण्याचं काम सुरू केलं होतं. तर ग्रामपंचायतीचा ठराव, ग्रामसभेचा ठराव असं असताना देखील त्यानंतर मात्र गावातील काही लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध केला. तेव्हापासून एक मोठं आंदोलन गावातील लोकांनी सुरू केलं. शासन प्रशासनाने ज्या पद्धतीनं तातडीनं कारवाई करून दोन्ही समाजाला एकत्र बसवून योग्य प्रकारचा तोडगा काढण्यासाठी विलंब लावला, त्यामुळे प्रकरण चिघळत गेलं आणि न्याय मिळत नाही. <clears throat> ठराव होऊ नये, ग्रामपंचायत ग्रामसभेचा ठराव होऊ नये, बाबासाहेबाच्या नावाला विरोध केला जातो. त्यामुळे गावातील बौद्ध मंडळी दुखावली गेली. मग शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि या प्रकरणी न्याय मिळाव्यासाठी अनेक दिवसापासून त्यांनी आंदोलन सुरू केलं. शेवटी सहा तारखेला त्यांनी पांढरी-खानापूर गावातून पदयात्रेला सुरुवात केली. त्या अमरावतीच्या माननीय विभागीय आयुक्त साहेबांच्या कार्यालयावर हा मोर्चा आला. तीन चार दिवस इथेच बसले होते कार्यालयात चार दिवस. खरं पाहिलं तर ही समस्या जेव्हा निर्माण झाली तेव्हाच प्रशासनाने काळजी घेऊन जर या प्रकरणाचा विल्हेवाट लावली असती तर हे प्रकरण चिघळलं नसतं. शासनाच्या दिरंगाईमुळे आणि ठराव असतानाही बाबासाहेबांच्या नावाला विरोध केला जातो हे सहन न झाल्यामुळे, दुःखी झाल्यामुळे त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. काही विभागीय आयुक्त कार्यालयापुढे चार दिवस बसलेत ते. शांततेने आंदोलन सुरू होतं, कोणत्याही प्रकारची शांतता सुद्धा भंग झालेली नव्हती. असं असताना काही अवांछनीय तत्व राजकीय हेतुसिद्धीसाठी या आंदोलनामध्ये शिरले आणि हा जो गोंधळ झाला त्यामध्ये कोणत्या राजकीय शक्तींचा हात आहे? निवडणुकीच्या तोंडावर लोकसभेची आहे, पुढे विधानसभा येणार आहेत, महानगरपालिका नगरपालिका येणार आहेत, ग्रामपंचायती, या निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचा सामाजिक विद्वेष निर्माण करण्याचं काम, त्यातून राजकीय फायदा कसा मिळवता येईल हा हा प्रयत्न केला गेला असल्याची आमची शंका आहे. त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांनाही भेटलो, आम्ही सी पी साहेबांनाही भेटलो, आता आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आता भेटणार आहोत. आपली सभा आपल्या प्रेस कॉन्फरन्स संपली की तर त्याचा शोध आपण घ्यावा आणि या संपूर्ण प्रकरणाची सी I D मार्फत चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आणि सी पी साहेबांकडे परवा आम्ही मुंबईला जाणार, मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही याची मागणी करणार आहोत. प्रश्न हा निर्माण होतो की ग्रामपंचायत ग्रामसभेचा ठराव असताना ज्यांनी बाबासाहेबाच्या नावाला विरोध करणं सुरू केलं त्यांची आधी चौकशी झाली पाहिजे. आमचा आरोप असा आहे, इथे जो लाठीहल्ला झाला, दगडफेक वगैरे म्हणतात पोलीस आले, त्यामध्ये देखील ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध केला तीच मंडळी यांनी मुद्दाम अशा प्रकारचा या ठिकाणी गोंधळ घडवून आणला, हिंसाचार घडवून आणला, अशा प्रकारचा आमचा आरोप आहे. याची चौकशी झाली पाहिजे. कारण गावातील बाई शांतपणे बसलेली होती, महिला होते, छोटी छोटी मुलं होती, म्हातारे कोतारे सर्व प्रकारची माणसं त्या ठिकाणी होती. तेव्हा याही दृष्टिकोनातून विभागाने, प्रशासनाने चौकशी केली पाहिजे की ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्यासाठी पुढाकार घेतला त्याच लोकांनी मुद्दाम अशा प्रकारे विभागीय आयुक्त कार्यालयापुढे जो प्रकार घडला त्याचा किती सहभाग आहे या हेतू या दृष्टिकोनाची चौकशी करणं अत्यंत आवश्यक आहे. अशी आमची मागणी आम्ही कमिशनर साहेबांना केली आणि कलेक्टर साहेबांकडे केलेली आहे. प्रश्न हा निर्माण होतो की आपल्याला माहीत असेल, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाचा ठराव सरकारने पास केला, संमतीने. मराठवाड्यातील लोकांनी त्याला विरोध केला, सोळा वर्ष लागले. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्याचं कारण काय, हा महत्त्वाचा मुद्दा. बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाचे म्हणून विरोध करता का? मग तसं जर असेल तर मग ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल का होऊ नये? ज्या लोकांनी त्या ग्रामपंचायतीवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
गुन्हे दाखल झाले सर अठरा लोकांवर अठरा.
मी काय म्हणतो, अटक नाही झाली ना, गुन्हे शेकडो लोक दाखल होतील, पण ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला त्या लोकांना ॲट्रॉसिटीच्या आणि आणि भारतरत्न देशाचा सर्वोच्च सन्मान ज्या बाबासाहेबांना मिळाला, हा देशाचाच अपमान आहे ना. त्याला राष्ट्रद्रोहाशिवाय दुसरं काही म्हणताच येत नाही. अशी परिस्थिती असताना तुम्ही फक्त गुन्हे दाखल करता आणि अटक मात्र होत नाही किंवा अटक होणार, ही कायद्याची दहशत, कायद्याची दहशत म्हणतो, ही जोपर्यंत शासनाच्या प्रशासनाच्या निर्माण होत नाही तोपर्यंत हे प्रकार घडतच राहतील. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित समस्त पत्रकार मित्रांचं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मित्रांचं मी हार्दिक स्वागत करतो. पत्रकार परिषदेला <clears throat> आमच्या पक्षाचे नेते आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे Maharashtra चे कार्याध्यक्ष चरणदासजी इंगोले, जिल्ह्याचे अध्यक्ष विलास पंचभाई, यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष डी जे खडसे गुरुजी, आमचे सर्व आमचे
कार्याध्यक्ष सामटकर,
कार्याध्यक्ष कुठे सामटकर, वासुदेवराव सामटकर, आमचे भास्कर वराळे वराडकर,
वासुदेवराव सामटकर, वराड वराडकर, प्रदीप ढेंगरे,
प्रदीप ढेंगरे, बहादुरे, अशी सर्व आमची. तुमचं नाव सांगा ना.
विनायक चौकटकर,
विनायकराव. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित समस्त पत्रकार मित्रांचं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मित्रांचं मी हार्दिक स्वागत करतो. पत्रकार परिषदेला <clears throat> आमच्या पक्षाचे नेते आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे Maharashtra चे कार्याध्यक्ष चरणदासजी इंगोले, जिल्ह्याचे अध्यक्ष
विलास
विलास पंचभाई, यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष डी जे खडसे गुरुजी, आमचे सर्व आमचे
कार्याध्यक्ष सामटकर,
कार्याध्यक्ष कुठे सामटकर, वासुदेवराव सामटकर, आमचे भास्कर वराळे वराडकर,
वासुदेवराव सामटकर, वराड वराडकर, प्रदीप ढेंगरे,
प्रदीप ढेंगरे, बहादुरे, अशी सर्व आमची. तुमचं नाव सांगा ना.
विनायक चौकटकर.
विनायकराव.